जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य बाजार मूल्य मिळण्यासाठी महाराष्ट्र सरकारद्वारे कोणत्या शहरात हेजिंग डेस्कची स्थापना करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच ह्या हेजिंग डेस्कची स्थापना पुण्यामध्ये करण्यात आली. हेजिंग डेस्क म्हणजे दुसरं तिसरं काही नसून एक स्वतंत्र विभाग व आता हा विभाग बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाअंतर्गत स्थापन करण्यात आला असून या हेजिंग डेस्क अंतर्गत सुरुवातीला कापूस, हळद आणि मका या तीनच पिकांना कव्हर केलं जाणार आहे. त्यानंतर यात इतर पिकही कव्हर केले जातील, पण सध्या आता कापूस, हळद आणि मका या तीन पिकांना कव्हर केलं जाणार आहे. येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना उत्पादनाच्या किमतीत जो चढ उतार होतो त्यामुळे जे नुकसान होतं ते सुद्धा या हेजिंग डेस्कच्या साहाय्याने टाळता येईल. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव म्हणून राजेश कुमार मीना यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि त्यांच्या आधी या पदावर कोण कार्यरत होतं? तर सुजाता सोनिक या पदावर कार्यरत होत्या आणि सुजाता सोनिक या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव बनणाऱ्या पहिल्याच महिला आहेत आणि त्या निवृत्त झाल्यानंतर राजेश कुमार मीना यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली. राजेश कुमार मीना हे महाराष्ट्राचे कितवे मुख्य सचिव आहेत? तर एकूण ते एकोणपन्नासावे मुख्य सचिव आहेत. ते याआधी महसूल विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून कार्यरत होते. बरं, या मुख्य सचिव पदाविषयी लक्षात ठेवा, मुख्य सचिव हे राज्याच्या प्रशासकीय यंत्रणेचे प्रमुख असतात आणि त्यांची जबाबदारी ही अत्यंत महत्त्वाची असते. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण नियुक्त्या झाल्या आहेत, त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. रॉचे नवे प्रमुख हे पराग जैन बनले आहेत. ए I I बीच्या पहिल्या महिला अध्यक्षा या झोऊ जियाई बनल्या आहेत. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष एस महेंद्र देव, पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालयाच्या संचालकपदी अश्विनी लोहानी, वाडाचे अध्यक्ष विटोल्ड बांका, संरक्षण मालमत्ता महासंचालक शैलेंद्रनाथ गुप्ता, मणिपूर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश केम्पय्या सोमशेखर, यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष अजय कुमार, लोकलेखा समितीचे अध्यक्ष के सी वेणुगोपाल आणि रोमन कॅथोलिक चर्चचे दोनशे सदुसष्टावे पोप हे रॉबर्ट प्रिवोस्ट बनले आहेत. पुढील प्रश्न पहा काय म्हणतो, दोन हजार पंचवीस मधील यू एस ओपन बॅडमिंटन चॅम्पियनशिपच्या पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावलं?
हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या पुरुष एकेरीचं विजेतेपद भारताच्या आयुष शेट्टी यांनी पटकावलं आहे व ही स्पर्धा जिंकणारे आयुष शेट्टी हे दुसरेच भारतीय असून त्यांच्या आधी या स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावलं होतं? तर दोन हजार सतरामध्ये एच एस प्रणॉय यांनी या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं व त्यांच्यानंतर ही स्पर्धा जिंकणारे आयुष शेट्टी हे दुसरेच भारतीय पुरुष आहेत. आयुष शेट्टी यांनी अंतिम सामन्यात कॅनडाच्या ब्रायन यांग यांना हरवून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. मित्रांनो, यामध्ये महिला एकेरीचं विजेतेपद अमेरिकेच्या बेवियन झांग यांनी पटकावलं असून त्यांनी अंतिम सामन्यात भारताच्या तन्वी शर्मा यांना हरवून हे विजेतेपद पटकावलं आहे. तर आता लक्षात ठेवा, यू एस ओपन बॅडमिंटन स्पर्धेतील पुरुष एकेरीचं विजेतेपद हे आयुष शेट्टी आणि महिला एकेरीतील उपविजेतेपद हे तन्वी शर्मा यांनी पटकावलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अंकटॅडच्या जागतिक गुंतवणूक अहवाल दोन हजार पंचवीस नुसार जगातील सर्वाधिक एफ डी I प्राप्तकर्ता देश कोणता? अलीकडेच अंकटॅडने हा जागतिक गुंतवणूक अहवाल प्रकाशित केला असून या अहवालानुसार अमेरिका हा जगातील सर्वाधिक एफ डी I प्राप्तकर्ता देश ठरला आहे. दोन हजार चोवीस साली अमेरिकेने एकूण दोनशे एकोणऐंशी अब्ज American dollars F D I प्राप्त करत हे पहिलं स्थान पटकावलं. बरं, यात दुसऱ्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर एकशे त्रेचाळीस अब्ज डॉलर्स सिंगापूर यात दुसऱ्या स्थानावर आहे. तर तिसऱ्या स्थानावर हाँगकाँग, चौथ्यावर चीन, तर पाचव्या क्रमांकावर लक्झेंबर्ग हा देश आहे. बरं, आपला भारत यात कितव्या स्थानी आहे? तर आपला भारत यात सोळाव्या स्थानी आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये भारताने एकूण किती एफ डी I प्राप्त केला? तर दोन हजार चोवीसमध्ये भारताने एकूण सत्तावीस पॉईंट पंचावन्न अब्ज डॉलर्स इतका एफ डी I प्राप्त केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, विकासासाठी वित्तपुरवठा या विषयावरील चौथ्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर या विकासासाठी वित्तपुरवठा या विषयावरील चौथ्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन हे स्पेन या देशात करण्यात येत आहे. स्पेनमध्ये कोठे? तर स्पेनमधील सेल्विया या शहरात ही परिषद तीस जून पासून सुरू झाली असून ही परिषद तीन जुलैपर्यंत चालणार आहे. मित्रांनो, जागतिक विकासासाठी आर्थिक संसाधने एकत्रित करण्यासाठी आणि त्यांचा वापर करण्यासाठी ही दशकातील एक महत्त्वाची परिषद असून याआधी अशा परिषदात दोन हजार दोन, दोन हजार आठ आणि दोन हजार पंधरा मध्ये पार पडल्या होत्या व त्यानंतर आता चौथी परिषद दोन हजार पंचवीस मध्ये स्पेन या देशात पार पडत आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारतीय तटरक्षक दलात सामील करण्यात आलेल्या जलद पेट्रोल जहाजाचं नाव काय आहे? अलीकडेच आता भारतीय तटरक्षक दलात एक जलद पेट्रोल जहाज सामील करण्यात आला असून त्या जहाजाचं नाव अदम्य असं आहे. मित्रांनो, गोवा शिपयार्ड लिमिटेड या कंपनीद्वारे आठ जलद पेट्रोल जहाजाची निर्मिती करण्यात येत असून त्यापैकीच एक अदम्य हे गोव्यातील भारतीय तटरक्षक दलात समाविष्ट करण्यात आलं.
बरं, या आठ जलद पेट्रोल जहाजापैकी अदम्य कितवं जहाज आहे? तर या आठ जहाजापैकी अदम्य हे पहिल्याच क्रमांकाचं जहाज आहे. जहाजाचं नाव लक्षात ठेवा, अदम्य असं या जहाजाला नाव देण्यात आलं. पुढील प्रश्न, भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर कोठे स्थापन केले जात आहे? तर आता भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर हे गाझियाबाद या शहरामध्ये स्थापन करण्यात येत असून गाझियाबादमध्ये स्थापन करण्यात येणाऱ्या डेटा सेंटरची पायाभरणी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि केंद्रीय विज्ञान व तंत्रज्ञान राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रकल्पासाठी एकूण एक हजार कोटी रुपये खर्च करण्यात येणार असून या प्रकल्पाची एकूण क्षमता ही तीस मेगावॅट इतकी असेल. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर हे उत्तर प्रदेशमधील गाझियाबादमध्ये स्थापन करण्यात येत आहे. पुढील प्रश्न, A Billion Butterflies A Life in Climate and Chaos Theory या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर हे जे पुस्तक आहे हे पुस्तक जगदीश शुक्ला यांनी लिहिलं. जगदीश शुक्ला कोण आहेत? तर जगदीश शुक्ला हे प्रसिद्ध भारतीय हवामानशास्त्रज्ञ असून त्यांनी आता हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि आता या पुस्तकाचं नाव लक्षात ठेवा, अ बिलियन बटरफ्लायज हे पुस्तक जगदीश शुक्ला यांनी लिहिलं आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी वस्तू आणि सेवा कर दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो वस्तू आणि सेवा कर दिवस आहे हा दरवर्षी एक जुलै रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस एक जुलै रोजीच का साजरा केला जातो? तर मित्रांनो, एक जुलै दोन हजार सतरा रोजी भारतात जी एस टी लागू करण्यात आला होता व त्या दिवसाच्या स्मरणार्थ दोन हजार अठरा साली भारतात पहिला वस्तू आणि सेवा कर दिवस साजरा करण्यात आला. लक्षात ठेवा, जी एस टी हा एक अप्रत्यक्ष कर आहे आणि या जी एस टीच्या अंमलबजावणीसाठी एकशे एकावी घटना दुरुस्ती करण्यात आली होती. यासह हे सुद्धा नोट करून घ्या, दरवर्षी आंतरराष्ट्रीय संसद दिन हा तीस जून रोजी साजरा केला जातो आणि एक जुलै रोजी चार्टर्ड अकाउंट डे सुद्धा साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, इफकोने कोणत्या देशात आपला पहिला परदेशी नॅनोखत प्रकल्प उभारण्याची घोषणा केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच ब्राझील या देशात इफकोद्वारे आता आपला पहिला परदेशी नॅनोखत प्रकल्प स्थापन करण्यात येणार आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, देशातल्या पहिल्या उद्देशिका पार्कचं उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.